दोन भरधाव दुचाकींची धडक होत अपघात घडला. अपघातानंतर दोन्ही दुचाकीवरील तिघे जण हे रस्त्यावरच पडले. यानंतर भरधाव वेगाने
जाणारी बस ही खाली पडलेल्या वृद्धाच्या अंगावरून गेली. या घटनेत या वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. भाऊसाहेब शहाराम पाटील शेलार असे घटनेतील मयत वृद्धाचे नाव आहे. तर या घटनेत अन्य दोघेही जखमी झाले आहेत.
हा भीषण अपघात गंगापूर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील बाबरगाव फाट्याजवळ सोमवार तारीख 7 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडला. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भाऊसाहेब शेलार वय 64 वर्षे व त्यांची पत्नी मंदा भाऊसाहेब शेलार वय 58 वर्षे, राहणार चिंचडगाव, तालुका वैजापूर, हे आपल्या सासूरवाडीला सुलेगाव येथे मोटरसायकल क्रमांक MH 20 CB 4468ने जात असताना गंगापूर छत्रपती संभाजीनगर रस्त्याने जात असताना बाबरगाव फाट्यानजीक त्यांच्या दुचाकीची भरधाव दुचाकीसोबत धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील तिघेही जण खाली पडले. यानंतर भरधाव वेगाने जाणारी ST bus क्रमांक MH 20 BL 2842 ही गंगापूर आगाराची बस शेलार यांच्या अंगावरून गेली. या भीषण अपघातात भाऊसाहेब शेलार यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या पत्नी मंदा शेलार या देखील किरकोळ जखमी झाल्या आहे. यासोबतच दुसऱ्या दुचाकीवरील दुचाकीस्वारही गंभीर जखमी झाला आहे. त्याला गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर घटनेत मंदा शेलार या किरकोळ जखमी झाल्या आहे. या घटनेची गंगापूर पोलिसात नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास विठ्ठल जाधव हे करीत आहेत.